राष्ट्रीय सुगी पश्चात हॉर्टिकल्चर जे सेंटर आहे ते खूप चांगलं आम्हाला मार्गदर्शन दिलं सर. जे ग्रामीण भागातील महिला आहेत त्यांना ह्याची खूप गरज आहे सर, की रोपवाटिका कसं करायची, ती बी कसं वापरायचं, त्याच्यावरती कीड कसं ओळखायचं सर, आणि सगळं खूप चांगलं, म्हणजे इतकं 3 दिवसात आम्हाला इतकं चांगलं माहिती मिळाली.
ज्या प्रशिक्षणामध्ये वातावरणाचे रोपवाटिका कशी करायची, वातावरण कसे असावे, माती कशी असावी, पाण्याचं संतुलन कसे असावे याचा मला माहिती मिळाली.
चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळाले आहे का रोपवाटिका कशी करायची, तिच्यावर बियाणं कुठून आणायचं, कशी लागवड करायची, त्याच्यासाठी काय वापरायचं, या सगळ्या गोष्टींची आम्हाला इथे माहिती मिळाली आहे.
ज्या बचत गटातल्या महिला आहेत, ज्यांची शेती आहे, ज्यांना भाजीपाला उत्पादन करायचं आहे, त्या महिलांसाठी मी प्रशिक्षण देणार. त्यांना माहिती देऊन मी हे सगळं त्यांच्याकडनं करून घेणार.
भेंडीवर कोणता किडा येतो, कोणत्या वेळेस कोणता उपाय केला पाहिजे, तर मी ते उत्तम प्रकारे शिकले आहे आणि हे करून मी व्यवस्थितपणे माझ्या त्या भेंडी लागवडीचं व्यवस्थापन करून उत्तम प्रकारे भाजीपाला काढणार आहे.
महिला पुढे आलेल्या आहेत. महिलांनी सगळेजण बचत गटामार्फत महिला आर्थिक विकास मंडळ आणि महिलांनी प्रोत्साहन दिलं सर, तुम्ही शेती करा, मार्गदर्शन करा, व्यवसाय करा आणि बाजारात मिळवा, भाजी उत्पादन करून जे काही चांगलं उत्पादन येईल त्याचं बाजारपेठ करा असं महिलांना सांगितलं आणि महिला सगळे पुढे आले सर आता.